सांभाळले. रुबाब बघा बाजूला कसं आहे, कसं आहे सर. संजू गुरुजी पाठीमागून येत होते, त्यांचे आई आणि वडील समोर बसले होते आणि माझी नजर त्यांच्या आईच्या चेहऱ्यावरती होती. बरं का, त्यांच्या जीवनाचं सार्थक झाल्याचा आनंद त्यांच्या आईच्या चेहऱ्यावरती होता. संजू मोठा आहे का नाही सांगण्याची गरज नाही, बरं का. इथं विचारपीठावरती लक्ष द्या. गायकवाड साहेब आणि स्वामी साहेबांना एवढी डोकेदुखी झाली त्या वर्षभरामध्ये रिटायरमेंटची रांग लागली आणि सगळे शनिवार रविवार ठेवायले आणि त्यांच्या घरी दररोज वाद आहेत आणि तुम्ही ड्युटी करायला का काय करायला, सुट्टीच्या दिवशी घरी नाही आणि त्यांनी शपथ खाल्ली शनिवार रविवारी जायचं नाही, तरी ते दोघं आले. म्हणजे संजू मोठे आहेत त्यांनी लक्षात येत. साखरे सर, किसनराव काय यांना यावंच लागतं, ते घरचे माणसं आहेत. आहे की इकडे बाजूला बसलं सर अप्पाराव सर म्हणजे साधा माणूस नाही बरं का, निलंग्यातच म्हणते साधे आहेत म्हणून. जसं अरुण सर इथं समितीमध्ये दादा आहे, नाव तसं संजू दादाचं, पण खरे दादा अरुण सर आहे. पण अप्पारावचं एवढं वजन आहे, आपा भरपूर आहे पण अप्पाराव एकच आहे. ते अप्पाराव इथं आले. लायक पटेलला सगळ्या जिल्ह्यात लायक देत असेल, ते लायक पटेल इथं सुट्टीचा दिवस असून हजर आहे. गुंडरे सर, गुंडरे सरचं ते शरद पवार साहेब निलंग्यात तसलं कुणाला जमत नाही. आणि गुंडरे सरच्या बाजूला बसून निवांत आनंदामध्ये असतात आमच्या. त्यांना कुठलीच काळजी नसते, आहे का नाही? पाटील सर आहेत, दाडगे सर आहेत, नावं घ्यायची नाहीत म्हणून सांगितले होते म्हणून असं. खरं सांगू का, माझं वजन वाढलंय सर. मी निलंग्यात लातूरमध्ये एक जण म्हणलं मला शेळके सर लय मोठा माणूस आहे बरं. मी घाबरलो, मी तर गरीब माणूस आहे, हे कसं काय मोठे म्हणाले. त्यांनी म्हणले कसं काय, ते म्हणले संजय कदम सर माहिती आहेत का, म्हणले हो, आणि त्यांचे मेहुणे आहेत म्हणले. मग तेव्हापासून यांना मी कदम सर म्हणायचं सोडून दिलं, भाऊजीच म्हणतो आम्ही. भाऊजी कशासाठी म्हणतात, तुम्ही कुणाचे गेस्ट आहेत कुणाचे मित्र आहेत तिच्यावरती वजन असते बरं. खरं तर संजय कदम सरांना मी हिरा कधीच म्हणत नाही, हा निलंग्याचा कोहिनूर आहे सर. अशी माणसं तालुक्यात जन्म होणं, तुमचा तर मुलगा आहे त्याचा काही विषय नाही, पण कसं आहे हे आमची जावई तर आहेत त्याचाही काही विषय नाही, पण ही निलंगा तालुक्याची शान आहे असं म्हणणार नाही, ही लातूर जिल्ह्याची शान आहे. लातूरला जर कुठलाही कार्यक्रम असला तर एवढी अडचण आहे, तिथं अरुण सर असते, असला रुबाबदार माणूस जिल्ह्यातच नाही. बसला तरी रुबाब आहे, खुर्चीवर बसला तरी रुबाब आहे, खुर्ची नसली तरी रुबाब आहे, उठले तरी रुबाब आहे, त्यांच्या रक्तातच आहे सर. आणि मला म्हणले एक जण, अरुण सर तुम्हाला कसं काय दबते, मी म्हणलं संजूचा मेहुणा आहे म्हणून.
मग तिथं लातूरला कार्यक्रम असला की निलंग्याचे एका संघटनेचे दोन माणसं संघ तिथं असते स्टेजवर. त्याचं कारण आहे, त्यांनी जिल्हाध्यक्ष आहेत, पुन्हा माजी चेअरमन आहेत, पुन्हा ते ZPचे सदस्य आहेत. पण संजय कदम सरांचं एवढं वजन आहे सर, कुठेही जावा सर, तिथले जेवढे क्लास वन आहेत, जेवढे मोठे लोक आहेत, त्यांना मनापासून नमन करतात. अशा प्रकारचा आपला हा हिरा नाही तर कोहिनूर आहे. अशा संजय कदम सरांना मला आज यायचं नव्हतं, कारण आमच्या गावचे सरपंचाच्या मुलीचा मुलाचा साखरपुडा आहे सर लातूर. रात्रभर झोप आहे सर, म्हणून माझं तोंड बारीक झाले. कारण कोणत्या कार्यक्रमाला जावं, कंठाळे सरांच्या मुलीचा आज कार्यक्रम आहे. रात्रभर विचार करून सकाळी 5:45ला निर्णय झाला आणि कदम सराच्याच कार्यक्रमाला जावं लागतं. इथं माणसं लई येतात म्हणून नाही, तर जेवढे चांगले चांगले माणसं आहेत 100% इथं येतात. आणि वर्षभर नाही गेलं तर जमतं, बरं ह्या कार्यक्रमाला गेलं तर एवढ्या देव माणसाची भेट होते म्हणून इथं आलो सर. आणि निश्चितपणाने कदम सर हे कशामध्ये नाहीत, राजकारणामध्ये नंबर 1 आहेत, शिक्षणामध्ये नंबर 1 आहेत, धार्मिक कारणामध्ये नंबर 1 आहेत, तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून नंबर 1 आहेत, कुटुंब प्रमुख म्हणून नंबर 1 आहेत, सोसायटीचा माणूस म्हणून नंबर 1 आहेत. नंबर 1 सुद्धा कमी पडेल अशा प्रकारचे नंबर 1 व्यक्तिमत्व आहे. आणि या व्यक्तिमत्वाला आता कसं आहे, सर म्हणतात की 5 मिनिटात मी गरम होतो, मी सर 4 मिनिटात गरम व्हायला, आणि 4 मिनिटात जर गरम झालो तर पुन्हा बसू वाटत नाही मला तुमचं सर. म्हणून जास्त वेळ न घेता सरांना या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद राहावा, त्यांचा जो रुबाब रुतबा आज जो आहे असाच आणि गालावरचं त्यांचे हास्य शेवटच्या क्षणापर्यंत कायम राहावं. त्यांचा लातूरला बंगला आहे, निलंग्याला आहे. आमची पुढच्या वर्षी DRS ग्रुपची पुण्याला प्लॉटिंग होते, तिथेही त्यांचा एक प्लॉट व्हावा. आणि आमची प्लॉटिंग घ्यायची असली तर 24 तासातच घ्यावी लागते, कारण 18 तासामध्ये प्लॉटिंग आमची संपत्ती, दुसरा प्रोजेक्ट संपत्ती. आणि त्यांना आरोग्य चांगलं लाभावं. त्यांच्या 2 मुली डॉक्टर होत आहे सर, मला वाटतं एकमेव पालक आहे हा की दोन्ही मुली डॉक्टर होत आहेत, तर साध्या डॉक्टर आहेत ते MBBS doctor. त्यांचा मुलगाही IIT ला लागावा, मोठ्या IIT ला लागावा. त्यासोबतच त्यांना आरोग्य चांगलं लाभावं, त्यांच्या कार्याची आणि व्यक्तिमत्वाची कीर्ती हिमालयाच्या शिखराएवढी व्हावी आणि असाच त्यांचा या कार्याचा झेंडा शेवटपर्यंत फडकत राहावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्या सबंध उपस्थित निलंगा तालुक्याच्या तमाम शिक्षकांच्या वतीने सरांना वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि मला 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.